डुबुक बुडुक
बुडूक. अगं बाई बुडूक, बस खाली. नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भैरोबा सायकर वस्तीच्या विद्यार्थ्यांचा आज आपण एक आनंददायी खेळ घेणार आहोत. त्या खेळाचं नाव आहे बेडूक डुबूक बुडाला. काय नाव आहे खेळाचं? म्हणजे काय करायचंय, प्रत्येक विद्यार्थ्यानं त्यातलं एक शब्द बोलायचा आहे, त्याच्या पुढच्या विद्यार्थ्याने त्याच्या पुढचा शब्द. म्हणजे समजा पल्लवी बेडूक म्हणाली तर ज्ञानू काय म्हणाल? डुबूक. तू काय म्हणशील? बुडाला. तू काय म्हणशील? बेडूक. म्हणजे या क्रमानं म्हणत राहायचंय आणि हे फास्टमध्ये आपल्याला म्हणत राहायचंय. जो चुकल तो आउट होईल आणि तो मध्ये येऊन बसल. उरलेल्यांचा खेळ पुढे सुरू राहील आणि शेवटपर्यंत जो राहणार आहे, जो शेवटपर्यंत राहील तो या खेळामधला विनर असेल, तो जिंकलेला असेल. चला तर मग आपण या खेळाला सुरुवात करूया. बेडूक डुबूक बुडाला. या खेळाची सुरुवात आपण विश्वराजपासून करूया. विश्वराज, कर सुरुवात.
बेडूक डुबुक बुडाला. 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 बेडूक डुबुक बुडाला.
आता बेडूक डुबूक बुडाला ऐवजी बेडूक डुबूक डुबूक बुडाला अशी सुरुवात करायची. म्हणजे एक विद्यार्थी बेडूक म्हणाल, दुसरा डुबूक म्हणाल, त्याच्या पुढचा डुबूक म्हणाल आणि नंतरचा बुडाला म्हणाल. परत बेडूक डुबूक डुबूक बुडाला. ठीक आहे अंकिता.
बेडूक डुबुक डुबुक बुडाला. बेडूक डुबुक डुबुक बुडाला. बेडूक डुबुक डुबुक बुडाला. बेडूक डुबुक डुबुक बुडाला. बेडूक डुबुक बुडाला.
श्रेया या ठिकाणी चुकलेली आहे, कारण डुबूक डुबूक घ्यायचं होतं आहे की नाही, आणि तिने वेळ पण लावलाय, तर श्रेया आउट झाली. श्रेया मध्ये येऊन बसल. ये श्रेया. हां, पुढं प्रगती. बेडूक.
बेडूक डुबुक डुबुक बुडाला. बेडूक डुबुक डुबुक बेडूक.
हा शहाजी या ठिकाणी चुकलेला आहे बघा, तो बेडूक म्हणालाय, कारण बुडाला म्हणायचं राहिलं. शहाजी आउट झाला. चल शहाजी. बेडूक.
बेडूक डुबुक डुबुक बुडाला. बेडूक डुबुक डुबुक बुडाला. बेडूक डुबुक बुडुक
बुडूक. अगं बाई बुडूक, बस खाली.
बेडूक डुबुक डुबुक बुडाला. बेडूक डुबुक डुबुक बुडाला. बेडूक डुबुक बुडाला.
डुबूक राहिलं, डुबूक डुबूक आहे, बस खाली.
डुबुक डुबुक बुडाला. बेडूक डुबुक बुडाला.
बुडाला नाही, डुबूक राहिलं, बस खाली. आता काय करायचं, एकानं बेडूक म्हणलं, पुढच्यानं डुबूक, त्याच्या पुढच्यानं डुबूक, त्याच्या पुढच्यानं बुडाला, त्याच्या पुढच्यानं बुडाला. बुडाला दोनदा, डुबूक दोनदा, बेडूक एकदाच. बेडूक
बेडूक डुबुक डुबुक बुडाला. बुडाला.
बेडूक डुबूक डुबूक बुडाला. बेडूक.
बेडूक नाही, बुडाला डबल होतं. बस खाली.
बेडूक डुबूक डुबूक बुडाला बुडाला. बेडूक डुबूक डुबूक बुडाला बुडाला. बेडूक बेडूक डुबूक.
बेडूक कशाचं? बेडूक डुबूक कसं? दोन कशाला म्हणली? बस, आउट झाली.
बेडूक डुबूक डुबूक बुडाला बुडाला. बेडूक डुबूक बुडाला.
उडाला कुठं उडाला?
बेडूक ढगात उडाला. डुबूक डुबूक बुडाला.
हो उ बु, बस खाली. हा.
बुडाला. बुडाला. बेडूक डुबूक डुबूक बुडाला बुडाला. बेडूक डुबूक डुबूक
हा हा, बस खाली. हा, नाही, इतका वेळ नाही आपल्याकडं. हा हा, सुरू.
बेडूक डुबूक डुबूक बुडाला बुडाला. बेडूक डुबूक डुबूक बुडाला बुडाला. बेडूक डुबूक डुबूक बुडाला बुडाला. बेडूक.
डेबुक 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 डेबुक. पहा, या ठिकाणी श्रावणीनं काय केलेलं आहे, शेवटपर्यंत थांबलेली, म्हणजे तिचं या खेळावर पूर्ण लक्ष होतं. आणि या खेळाचा उद्देशच काय आहे की आपलं अवधान टिकून राहिलं पाहिजे, लक्ष टिकून राहिलं पाहिजे. बरोबर आहे की नाही? ज्याचं लक्ष राहतंय टिकून तो बरोबर कोणत्या वेळी कोणता शब्द उच्चारायचा आहे त्याला समजतं. आणि असंच लक्ष आपलं आपल्या अभ्यासामध्ये सुद्धा असलं पाहिजे. आणि खेळ आपल्याला काय मदत करतात, तर खेळ आपल्याला आपलं अवधान टिकून ठेवण्यासाठी सुद्धा मदत करत असतात. म्हणून आपण हा छोटासा खेळ घेतला होता. खेळाचं नाव काय होतं? हा, बेडूक डुबूक बुडाला. यामध्ये कोण जिंकलेला आहे? श्रावणी. चला, श्रावणीसाठी सर्वजण जोरदार टाळ्या वाजूया.